डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, गर्भाशयाच्या समस्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर मर्यादित कालावधी व रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारांपासून मुक्तता मिळवा, ती पण अगदी मोफत. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटल राहाता येथे भेट द्या. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव वीस त्रेसष्ट सदुसष्ट छत्तीस तसेच ब्याऐंशी शून्य आठ बेचाळीस तेहतीस चोवीस. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपी व लेझर मुळव्याध सेंटर.
हिंदू नववर्ष आणि गुढीपाडवानिमित्त राहाता शहरात विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, दुर्गा वाहिनी, श्री रामरक्षा सेवा मंडळ राहाता यांच्या वतीने भव्य भगवा महिला रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या महिला रॅलीत महिलांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करत डोक्यावर भगवे फेटे बांधून श्रीरामाच्या नावाचा जयघोष करत संपूर्ण शहरात फेरा मारला. वेस्टर्न संस्कृतीला लाजवेल असा मराठी बाणा, मराठी सण, मराठी रुबाबदारपणा या रॅलीत पाहायला मिळाला. मोटरसायकलवर बळीराजाच्या आचार विचारांच्या संदेशाची गुढी उभारून शेतकरी मुलांना मुलींनी पसंती देण्याचे आवाहन या रॅलीमार्फत महिलांनी दिला. या महिला रॅलीत लहान मुलींनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून उपस्थिती दर्शवली असून रॅलीचा आनंद लुटला. तसेच येत्या काही दिवसात श्रीरामनवमी असल्याने विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, दुर्गा वाहिनी, श्रीरामरक्षा सेवा मंडळ यांच्या वतीने भारतातील एक नंबरवर असलेले ढोल पथक खास राहतेकरांसाठी आयोजन करण्यात येणार आहे. तसेच लेझर शो, विविध चित्र, श्रीरामाची भव्य दिव्य मूर्ती हैदराबाद येथून बोलवण्यात आली असल्याचे बजरंग दल जिल्हा संयोजक शुभम मुर्तडक यांनी सांगितले आहे. या संपूर्ण रॅलीचे आयोजन पाहून काही महिलांनी आयोजकांचे आभार मानून आयोजकांचे असेच महिलांसाठी विविध उपक्रम करण्याचे आवाहन केले आहे. आता अपेक्षा हीच लागली आहे की पैठणीचे मानकरी कोण ठरणार, कोणाची वेशभूषा मन जिंकणार याची जोड सर्व महिलांना तसेच युवतींना लागली आहे.
सर्वांना जय श्रीराम. आजची जी महिला भव्य अ, बाईक रॅली जी आपण आयोजित केली होती, याचा मागचा अ, मुख्य उद्देश जो आहे तो आज सगळ्यात पहिलं म्हणजे बाईक रॅली ही गुढीपाडवा या औचित्य सा- याचा औचित्य साधून आपण ही अ, ठेवलेली आहे. मुख्य कारण म्हणजे गुढीपाडव्याला हिंदू नूतन वर्ष समजलं जातं आणि या हिंदू नूतन वर्षाच्या दिवशी समाजामध्ये खऱ्या अर्थानं आपल्या हिंदू संस्कृतीच्या ज्या काही रूढी परंपरा आहेत, जी काही खरी संस्कृती आहे, ती समाजापर्यंत पोहोचावी हाच यामागचा मानस आहे आणि हा मानस सत्यात उतरवण्यासाठी जे काही आयोजक आहे विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, दुर्गा वाहिनी, त्याच पद्धतीने श्रीराम रक्षा सेवा मंडळ या सर्वांनी या सुंदर रॅलीचं आयोजन करून ही रॅली यशस्वीरित्या या ठिकाणी पार पडलेली आहे.
आपण जर आज नवीन वर्ष आहे खरं तर, आणि काय संकल्पना आहे नवीन वर्षाची, काय सांगा?
नवीन वर्षाची संकल्पना आणि नवीन वर्षाचा संकल्प जर म्हणायचं गेलं तर सर्व जे काही हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहेत किंवा ज्या काही रॅलीमध्ये समाविष्ट झालेल्या महिला आहे सर्वांचा एकच उद्दिष्ट आणि एकच संकल्पना आहे की आमचा हिंदू धर्माचा जो काही भगवा ध्वज आहे तो आम्ही अविरत फडकवण्याचा प्रयत्न करणार आहोत. भगव्या ध्वजाप्रमाणेच त्या पद्धतीची जी काही संस्कृती आहे ती घराघरात मनामनात पोहोचवण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि हे जे काही राष्ट्र आहे ते हिंदू राष्ट्राच्या हिंदू राष्ट्राकडे वाटचाल करत आहे आणि ते यशस्वीरित्या पार करण्यासाठी हा जो काही आज आहे तो आम्ही अशा पद्धतीने संकल्प केलेला आहे. सुंदर रॅली या ठिकाणी आयोजकांच्या, संयोजकांच्या सहकार्यानं, त्याच पद्धतीनं ग्रामस्थांच्या सहकार्यानं पार पडलेली आहे. आता यापुढे आपल्या समोर येऊन ठेपलेला आहे तो रामनवमी सोहळा. हाच सोहळा नयनरम्य सोहळा या ठिकाणी राहता नगरीमध्ये पार पडणार आहे. तरी या सोहळ्यासाठी मी साक्षी गणेश भागवत, दुर्गावाहिनी तालुका संयोजिका, आपणा सर्वांना दुर्गावाहिनी, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, त्याच पद्धतीने श्रीराम रक्षा सेवा मंडळ आयोजकांच्या वतीनं मी आपणा सर्वांना विनंती करते की आज ज्या पद्धतीने आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याच पद्धतीने श्रीराम जयंती जी काही आहे त्या श्रीराम सोहळा श्रीराम नवमी सोहळ्यासाठी सुद्धा आपण या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. भव्य आयोजन नियोजन या ठिकाणी कमिटीने केलेलं आहे आणि या नियोजनामध्ये विशेषतः महिलांसाठी आनंदोत्सवाची सेपरेट जी काही व्यवस्था आहे ती करण्यात आलेली आहे आणि महिलांची शंभर टक्के सुरक्षित राहण्याची जी जबाबदारी आहे ती बजरंग दल दुर्गावाहिनी घेत आहे. त्याच पद्धतीने आमचे जे काही कार्य संपन्न होत आहेत या कार्यासाठी पोलीस प्रशासना प्रशासनाचे सुद्धा अतोनात प्रयत्न घेऊन, कष्ट घेऊन आम्हाला सुंदर सेवा त्यांची मिळते आहे. त्यांचे सुद्धा मी बजरंग दल, दुर्गावाहिनी सर्वांच्या वतीनं मी मनस्वी आभार व्यक्त करते आणि सर्व रा राहता नगरी आणि पंचक्रोशीतील सर्वांना मी विनंती करते की सहकुटुंब सहपरिवार आपण श्रीराम नवमी सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आणि ते राहाल एवढीच माफक अपेक्षा व्यक्त करते. जय श्रीराम.
हो, नवीन वर्षाचं स्वागत तुम्ही जे आहे ते पारंपरिक वेशभूषेमध्ये करताय, कसं वाटलं? आणि बाईक रॅली देखील काढली तुम्हाला, क- कसं वाटलं तुम्हाला सर्व?
हा पारंपरिक वेशभूषा ही आपली सनातनी परंपरा आहे. त्याच्या मागे उद्देश हाच आहे की प्रत्येक महिलेला आपली संस्कृती कशी आहे ते कळावं. आजकाल आपण डी जे आणि वेस्टर्न सगळ्या ज्या कंट्रीज आहेत त्यांना फॉलो करतो, एकतीस डिसेंबर मनवतो, पण आपण आपली जी संस्कृती आहे गुढीपाडव्याची, जी नवीन वर्ष आहे ते आपण साजरी करायला पाहिजे आणि ही आपली परंपरा पुढच्या पिढीपर्यंत जायला पाहिजे, त्यासाठी पारंपरिक वेशभूषा आहे.
आज आपण बघितलं तर आपला जो नवीन वर्ष आहे गुढीपाडवा आणि बदलत्या युगानुसार आपली पिढीसुद्धा बदल बदलत चालली होती. आपले सणवार व्रतवैकल्य हे कुठेतरी आपली महिला थोडी का होईना विसरत चालली होती. या सर्व आपल्या सणांचं, आपल्या रूढींचं, आपल्या परंपराचं या समाजाला या समाजाला जाणीव करून देणे किंवा याची आठवण करून देणे हा आमचा मुख्य उद्देश होता. त्यानंतर महिलांचं जनजागृतीकरण आणि महिलांसाठी आपण जे वेगळे वेगळे उपाययोजना राबवणार आहोत आणि आपल्या धर्माचा प्रचार प्रसार विस्तार हा आपण नेहमीच तेवत ठेवणार आहोत आणि हा प्रत्ये आपल्या मनामध्ये हा चिरकाल जिवंत असणार आहे, याची कुणाला विसर पडू नये म्हणून हा छोटासा उपक्रम आम्ही राबवला.
यानंतर श्रीरामनवमी देखील आहे, त्यानंतर त्यामध्ये देखील काही तुम्ही अशाच पद्धतीने महिलांसाठी काही उपक्रम घेणार आहे का श्रीरामनवमीनंतर?
हो, श्रीरामनवमीमध्ये सुद्धा आम्ही पारंपरिक पद्धतीने रॅली काढणार आहोत. जसे आम्ही श्रीकृष्ण राधाकृष्णाची रॅली असणार आहे, त्यासमोर गरबा असणार आहे, विठ्ठल रुक्मिणी असणार आहे, त्यासमोर वारकरी मंडळ असणार आहे. आणि श्रीरामांचं आपण आतापर्यंत श्रीरामांची जी वेशभूषा मिरवणूक बघितली तर ती तर ती वनवासातून आलेली साधी वेशभूषा होती, पण आता श्रीरामांचं एक मोठ्या थाटामाटात आगमन झालेलं आहे. तर त्यांचं यावेळीचं आमचं त्यांचं जे रूप आहे ते रूप आम्ही पूर्ण एक राजाचं, एक महाराजाचं जे रूप आहे त्या रूपामध्ये श्रीराम आता आपल्याला बघायला भेटणार आहे.
आज नवीन वर्षाला देखील सुरुवात झाली, काही नवीन वर्षाचा काही संकल्प केला?
नवीन वर्षाचा संकल्प हाच की आपली आई, आपली माता, आपली भगिनी यांचं रक्षण आणि आपला धर्म चिरकाल टिकवून राहणे आणि आपल्याला या जगामध्ये किंवा आपल्याला या आपल्या समाजामध्ये आपल्याला छत्रपती घडवायचे आहेत, आपल्याला पप्पू घडवायचे नाही आहेत. हे आपल्या महिलांना मी आव्हान करते की आपल्याला जिजामाता होऊन छत्रपती व्हायचे, आपल्याला कोणताही पप्पू घडवायचा नाही आहे. त्याच्यामुळे सर्वांना मी विनंती करते की आपल्या मुलांवर संस्कार करा आणि संस्कार केला तर धर्म टिकेल, धर्म टिकला तर राष्ट्र टिकेल. जय श्रीराम.
आपल्या न्यूज सेव्हन्टीनच्या सर्व प्रेक्षकांना गुढीपाडवा व हिंदू नववर्षाच्या मी सर्वप्रथम शुभेच्छा देतो. आणि आजच्या या शुभदिनप्रसंगी मी आपल्याला सांगू श सांगू इच्छितो की राहता शहरामध्ये अत्यंत एक सांस्कृतिक व पारंपरिक असं वातावरण तयार होत चाललंय. आपण बघतो की सर्वत्र हे पाश्चिमात्य संस्कृतीचं लोक अवलोकन करत आहे आणि पाश्चिमात्य संस्कृतीचा एकतीस डिसेंबर हा विविध प्रकारे दारू पिऊन नाच करून साजरा केला जातो. त्याच विरोधात आपले सनातन संस्कृती ही कुठंतरी आपण जपावी यासाठी आपण कायम प्रयत्नशील असतो आणि यासाठीच आपण राहता शहरामध्ये यावर्षी हिंदू नववर्षाच्या स्वागतासाठी भव्यदिव्य अशी महिलांची भगवा बाईक रॅली विश्व हिंदू परिषद बजरंग दल प्रामुख्याने दुर्गा वाहिनी यांच्या माध्यमातून तसेच स श्रीराम रक्षा सेवा मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने राहता शहरात आयोजित केली आणि या रॅलीला प्रचंड असा प्रतिसाद पंचक्रोशीतील महिलांनी या ठिकाणी दिलेला आहे. या रॅलीमध्ये आपण जर बघितलं तर पारंपरिकरित्या सर्व महिलांनी वेशभूषा परिधान केली होती आणि प्रामुख्याने यामध्ये महिलांचा तसंच तरुणींचा मोठ्या संख्येने सहभाग होता. यामध्ये ज्या महिलांना ज्या महिलांनी उत्कृष्ट अशी वेशभूषा केली आहे या या अकरा महिलांना या ठिकाणी पैठणीचं पारितोषिक देण्यात येत आहे. त्याचप्रकारे ज्या इतर महिला ज्या सर्व समाविष्ट होत्या या रॅलीमध्ये त्यांना सुद्धा उत्तेजनार्थ श्रीरामनवमीच्या दिवशी बक्षीस वितरण करण्यात येणार आहे. त्याबद्दल ही जी रॅली निघाली याबद्दल मी सर्व आलेल्या माता भगिनींचं व आम्हाला सहकार्य केल्याबद्दल सर्व प्रशासनाचं व आयोजनातील सर्व सदस्यांचे आभार व्यक्त करतो.
अ, आता काही दिवसामध्येच श्रीरामनवमी देखील आहे, त्या त्या श्रीरामनवमी मार्फत देखील काही अ, या ठिकाणी आयोजन केलं आहे. महिलांना देखील महिलांसाठी देखील काही उपक्रम या ठिकाणी राबवले आहेत का आपण?
गेल्या अकरा वर्षापासून राहता शहरामध्ये श्रीराम रक्षा सेवा मंडळ तथा विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांच्या माध्यमातून श्रीरामनवमीचे आयोजन करण्यात येत आहे. गेल्या चार वर्षापासून भव्यदिव्य शोभायात्रांचं शहरात नियोजन आयोजन करण्यात येतं. मागील वर्षाप्रमाणे या वर्षी सुद्धा भव्यदिव्य अशी शोभायात्रा राहता शहरामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. या शोभायात्रेमध्ये जे प्रमुख आकर्षण आहे असं आपल्या भारतातलं एक नंबरचं जे ढोल पथक आहे, हे ढोल पथक आपण राहतेकरांसाठी यावर्षी राहत्यात आपण आणलेलं आहे. त्याचबरोबर साऊंड सिस्टीम आहे, लेझर शो आहे आणि प्रामुख्याने जर आपण बघितलं विविध प्रकारची चित्ररथ सुद्धा यामध्ये आपण समाविष्ट केलेले आहे. दहा ते बारा प्रकारचे चित्ररथ आपण या शोभायात्रेत सहभागी केलेले आहे आणि प्रामुख्याने हे एक केंद्रबिंदू ठरणार आहे या शोभायात्रेचे आणि आकर्षणाचं मानबिंदू सुद्धा हे चित्ररथ या ठिकाणी ठरणार आहे. त्याचबरोबर प्रभू श्रीरामांची भव्य दिव्य अशी मूर्ती आपण हैदराबाद भाग्यनगर येथून मागवलेली आहे आणि श्रीरामांची मूर्ती येत्या दोन तीन दिवसात येणार आहे, ती सुद्धा आकर्षणाचं प्रमुख केंद्र असणार आहे या शोभायात्रेमध्ये. मी आपण सर्व माता भगिनींना बंधूंना आवाहन करतो की आपण सर्व संघटना भेद, जाती भेद, सर्व वर्णभेद, पंथभेद विसरून आपण सगळे हिंदू आहोत, सगळे रामभक्त आहोत आणि आपण सर्वांनी एक हा दिवस आपल्या प्रभू श्रीरामांचा आहे. पाचशे वर्षाचा संघर्ष संपल्यानंतर प्रथमतः ही श्रीरामनवमी ही अशी आलेली आहे की ज्यामध्ये प्रभू श्रीराम राम मंदिरात विराजमान झाले आहे आणि आपल्याला ही हा हा जो दिवस आहे हा दिवाळीपेक्षा मोठा साजरा करायचा आहे. तर मी सर्व राहतेकरांना व राहता पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येने या शोभायात्रेत सहभागी व्हावं. तसंच महिलांना सुद्धा आणि तरुण भगिनींना, तरुणी भगिनी आहे त्यांना सुद्धा आवाहन करतो की आपण या शोभायात्रेत मोठ्या संख्येने सहभागी व्हावं. तुमच्यासाठी म्हणजेच माता भगिनींसाठी यामध्ये स्वतंत्र व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचप्रकारे या सगळ्या शोभायात्रेमध्ये त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी ही संपूर्णपणे बजरंग दलाची आहे. आणि जर संपूर्ण रूपरेषा श्रीरामनवमीची सांगायचं जर बघितलं तर सकाळी सहा वाजेपासून तर रात्री दहा वाजेपर्यंत संपूर्ण श्रीरामनवमीचा हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. यामध्ये सकाळी सहा वाजता जे वासुदेव असतात, जी संस्कृती आपल्या सनातन धर्मातून विलुप्त होत चाललेली आहे, वासुदेव जे आहेत ते आपल्या सर्व परिसरामध्ये रामनामाचा गजर पहाटे सहा वाजेपासून नऊ वाजेपर्यंत करणार आहेत, सकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत. त्यानंतर नऊ वाजता संपूर्ण शहरातील प्रमुख मंदिरांचे ध्वज बदलण्यात येणार आहे. त्यानंतर दहा ते बारा या ठिकाणी भजनाचा कार्यक्रम आपण राम मंदिरात आयोजित केलेला आहे. त्यानंतर रामजन्म झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात भव्य दिव्य असा भव्य भंडाऱ्याचा महा महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचप्रकारे संध्याकाळी शोभायात्रा जी आपली सुरू होणार आहे राहाता बसस्टँड ते गळवंती मार्गे, ही शोभायात्रा संपन्न झाल्यानंतर सुद्धा येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचा आपण भोजनाची व्यवस्था, महाप्रसादाची व्यवस्था सुद्धा या ठिकाणी केलेली आहे. तुम्ही आपल्या सर्व हिंदू बांधवांना नम्र आवाहन करतो की आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या शोभायात्रेत सहभागी व्हावे. आणि आजच्या या रॅलीला ज्या आम्हाला पोलीस प्रशासनाने, ज्या नागरिकांनी सहकार्य केलं आहे, या सर्वांचे प्रथमतः मी आभार मानतो. जय श्रीराम.
विश्व हिंदू परिषदेन बजरंग दल आणि दुर्गावाहिनी यांनी जी आजची फेरी काढली आहे महिलांसाठी, ती खूपच मौल्यवान अशी आहे. ज्या म्हणतात ना, ज्याप्रमाणे संस्कार केले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर धर्म टिकेल, धर्म टिकला तर राष्ट्र टिकेल, या उक्तीप्रमाणे खरोखर घरच्या महिलांना जर संस्कार जर मिळाले तर ते नवीन वर्षानुसार नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच आपल्या मुलांवर चांगले संस्कार करतील आणि घरात असणाऱ्या महिलांना यानिमित्त बाहेर पडायला मिळालं, विचारांची देवाणघेवाण करता आली, नैतिक मूल्य रुजवता आली, त्याबद्दल खरोखर मी या दुर्गावाहिनीची आभारी मान आभार मानते. आणि मी माधुरी सोपान चोळके मॅडम, खरोखर म्हणजे महिलांना जो महिलांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला, आमच्या राहत्यातल्या महिलांनी एकदम पारंपरिक पद्धतीने वेशभूषा करून आल्या, एकदम छान असं त्यांच्याकडे बघताना इतकं असं सुरेख असं वाटत होतं आणि नटून थटून आलेल्या महिला एक वेगळं रूप खरोखर असं वाटत होतं की त्या खरोखर झाशीच्या राणीसारख्या रणरागिणी, जिजाऊसारख्या रणरागिणी दिसत होत्या. आणि ज्याप्रमाणे जिजाऊ मातेने शिवरायांवर संस्कार केले त्या पद्धती पद्धतीतच आमच्या राहत्याच्या महिला भगिनी आपल्या मुलांवर संस्कार करून विश्व हिंदू परिषद आणि आपला धर्म टिकवतील असं मला वाटतं.
News seventeen साठी अजय जाधव, राहाता.